आपले मस्त पनीरचे पराठे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज नाश्त्याला मी करणार आहे पनीरचे पराठे. तर सर्वात आधी बघा मी कणिक भिजवून घेते पराठ्यासाठी, नंतर मग आपण पनीरची भुर्जी तयार करू. हे बघा, हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे मी आणि अर्धी वाटी मैदा घेते. हे बघा, अर्धी वाटी मैदा. मग पूर्ण मैदा नाही वापरायचा म्हणून मी अर्धीच वाटी मैदा घेतला आहे आणि गव्हाचं पीठ जास्त वापरणार आहे मी. त्यात मी मीठ घालते, दाखवते तुम्हाला. हे बघा, मीठ घालते जसं आपण कणकेत चपात्यांच्या मळताना घालतो तितकं. आम्ही घालतो चपात्यांमध्ये मीठ, कोणी कोणी घालत नाहीत. त्यात अगदी पाव चमचा ओवा घालते. ओवा जास्त नाही घालायचा, नाही तर मग तिखट लागतं. आणि ही कलोंजी बघा, काळ्या तिळासारखी असते ती कलोंजी, ती घालते. हे बघा, अर्धा चमचा आहे. ते दिसायला छान दिसतं त्या पराठ्यामध्ये. थोडंसं तेल घालून भिजवून घेते मी, अगदी थोडंसं तेल घालते एक चमचाभर. आता हे भिजवून घेते मी थोडं थोडं पाणी घालून. थोडं थोडं पाणी घालायचं. भिजवून घेते चांगलं. असा गोळा करून एका बाजूला ठेवून देते चांगला मळून आणि मग आपण भुर्जीची तयारी करू. थोडंसं तेल लावून ठेवते, तसं थोडं चमचाभर तेल मी घातलंच आहे, तरी पण थोडंसं घालते. हे बघ, ठेवून दिलं हे पीठ थोडा वेळ, आता बाकीची तयारी करेपर्यंत.
पनीर घेते मी. हे पाव किलो पनीर आहे. ह्या आधी मी किसून घेते. हाताने कुस्करून घेतलं तरी चालेल, पण मी किसून घेते म्हणजे ते एकसारखं होईल. हे बारक्या किसणीनं किसून घेतलं ना म्हणजे मग छान एकसारखं होतं ते. असं असं मस्त किसून घेते. किसून घेतलं मी. ह्यात आता काय काय घालते दाखवते तुम्हाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते, एक मोठा कांदा घालते, ह्या दोन मिरच्या बारीक चिरलेल्या, दोनच घातल्यात कारण जास्त तिखट नाही करायचे आणि आपण लाल तिखट पण घालणार आहे त्यात, हळद मीठ मिरची घालणार आहे. हे बघा, ही आलं लसूणची पेस्ट आहे ती घालते एक चमचा भरून, आणि तिखट मीठ आणि हळद. तिखट घालते बघा, हळद, हा थोडासा गरम मसाला आहे आणि थोडीशी धने जिरे पूड, थोडंसं जिरं घालते, मीठ घालायचे आणि हे असं मिक्स करून घेते चांगलं. मीठ घातलं. हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ते आपलं पीठ भिजवलेलं ते पण चांगलं मुरलं असेल, दहा मिनिटं झालीच तरी. हे झालं आपलं सारणाचं मिश्रण पराठ्याचं. हे पीठ मस्त भिजलं आहे. पॅन ठेवला आहे मी तापायला, करायला घेते. थोडंसं मैदा लावायला घेते वरनं. छोटे छोटेच करते, जास्त मोठे नाही करत.
आपण आकार कसे पण त्रिकोणी, गोल, चौकोनी आपल्याला आवडतील तसे करू शकतो. मी आधी असे पण करून बघते, नंतर आपण त्रिकोणी करू. आधी हे एक दोन असे करते, हलक्या हलक्या हाताने असं जरा लाटायचं. याला आपण तूप लावू शकतो, बटर लावू शकतो, आपल्याला जे आवडेल ते. मी सध्या तेलच लावते, नंतर खाताना कुणाला बटरवरनं लावून घ्यायचं असलं तर घेतील लावून, कारण गार झाले की परत गरम करावे लागतात मग, म्हणून मग मी सगळे करून नाही घेत, गरम करते मग नंतर खाताना.
करून घेते बाकीचे. काय झालं रे बघीरा? आमच्या बगीराला मी किचनमध्ये असले की तो इथंच आसपासच घुटमळत असतो. करून घ्यायची. हे बघ कसा किचनमध्ये बसलाय. बगीरा, बगीरा इकडे बघ. हे बघी, हे बघ, इकडे बघ ना. ए माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. नाही बघत? खाऊ पाहिजे का? हां, कसा खाऊ पाहिजे की म्हटलं की लगेच बघतो.
करून झाले सगळे पराठे. एक शेवटचाच राहिलाय, तो गोल केलाय मी, शेवटचाच आहे. असे आपले पराठे करून झाले सगळे. टोमॅटो सॉस वगैरे, केचप किंवा एखाद्या चटणी बिटणीबरोबर मस्त लागतं. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघता येतील.